नमस्कार, आपण पाहत आहात Maval Parisar News. काल सोमवार दिनांक 19/5/2025 रोजी वडगाव तळेगाव फाटा येथे गाया, वासरे, बैल अशा तब्बल 80 जनावरांचे दोन टेम्पो गोरक्षक दर्शन वहिले व त्यांच्या साथीदारांनी सापळा रचून पकडले असता यामध्ये या प्रकरणी वडगाव मावळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यावेळी गोरक्षक दर्शन वहिले यांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री 19/5/2025 रोजी रात्री मावळ तालुक्यातील गोवित्रीजवळील रायकर फार्म येथून काही गाया, बैल, वासरांचे दोन टेम्पो कत्तलीसाठी धाराशिव येथे घेऊन जाणार असल्याची माहिती मिळताच सदर गोरक्षक दर्शन वहिले तसेच त्यांच्या साथीदारांनी वडगाव तळेगाव फाटा येथे थांबून सर्वप्रथम टाटा कंपनीचा टेम्पो MH 14 GD 6606 या टेम्पोवर संशय येताच त्या वाहनास अडवून पाहणी केली असता त्यात 10 गाया, 3 वासरे दाटीवाटीने त्या जनावरांना चारा न देता बांधून घेऊन जात असल्याचे दिसून आल्यास सदर टेम्पो व त्यातील इसम ड्रायव्हर महेश विष्णू साबळे, वय वर्ष 24, राहणार रुपीनगर तळवडे व शिवाजी संतोष निवडुंगे यांच्यासह त्यांच्या पाठोपाठ दोन आयशर टेम्पो MH 42 AQ 1603, MH 24 AU 3335, त्याचबरोबर अशोक लेलंडचे दोन टेम्पो MH 14 GU 5167, MH 44 U 0716 या वाहनामध्ये तब्बल गाय, बैल, वासरे अशा तब्बल 80 जनावरे आढळून आली असता त्या प्राण्यांची सुटका करत वाहनासोबत पप्पू नालसाहेब शेख, वय वर्षे 30, राहणार मेथवडे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, मगर अण्णाराव सूर्यवंशी, वय वर्षे 39, राहणार आदर्शनगर मामुर्डी, तालुका हवेली, जिल्हा पुणे, दयानंद सर्जेराव तारडे, वय वर्षे 25, राहणार समता कॉलनी वराळे, तालुका मावळ, जिल्हा पुणे, नितेश ज्योतिराम उघडे, वय वर्षे 28, राहणार वरवटी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड, श्रीकांत व्यंकट गरड, नेताजी लक्ष्मण लोमटे, पवन रामेश्वर लोमटे, तिन्ही राहणार खेड, त्याचबरोबर रामराव बुवासाहेब देशमुख, राहणार घोडकी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव यांच्यावर वडगाव मावळ पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम 1976 कलम 9, महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम 1976 कलम 9 अ तसेच प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम 1960 कलम 11(1) अंतर्गत गुन्हा नोंदवत सदर घटनेतील आरोपींना अटक करण्यात आली आहे.